नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण नववे कार्बनी संयुगे याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण समावेशन अभिक्रिया याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे त्यांनी आपल्याला कृती करून बघायला सांगितली आहे. त्यासाठी साहित्य बघा, परीक्षा नळ्या, ड्रॉपर इत्यादी. रासायनिक पदार्थ टिंचर आयोडीन म्हणजे आयोडीनचे इथेनॉलमधील द्रावण, ब्रोमिन वॉटर, पातळ केलेली वनस्पती तूप, वनस्पती तेले, त्यामध्ये शेंगदाणा, करडई, सूर्यफूल ऑइल, इत ऑलिव्ह इत्यादी. आता कृती बघा काय आहे. एका परीक्षा नळीमध्ये दोन मिली तेल घेऊन त्यात चार थेंब टिंचर आयोडीन व आयोडीन किंवा ब्रोमिन वॉटर टाका. परीक्षा नळी हलवा. ब्रोमिन किंवा आयोडीनचा रंग मूळ रंग नाहीसा झाला का ते ठरवा. हीच कृती इतर तेले व वनस्पती तूप वापरून पुन्हा करा. आता वरील कृतीमध्ये ब्रोमिनचा आणि आयोडीनचा रंग नाहीसा किंवा कमी होणे या निरीक्षणावरून असा बोध होतो की ब्रोमिन आयोडीन वापरले गेले आहे, म्हणजेच ब्रोमिनची आयोडीनची संबंधित पदार्थाबरोबर अभिक्रिया झाली आहे. या अभिक्रियेचे नाव समावेशन अभिक्रिया आहे. जेव्हा एखादे कार्बनी संयुग दुसऱ्या संयुगाबरोबर संयोग पावून दोन्ही अभिकारकांमधील सर्व अणू असलेले एकच उत्पादित तयार होते तेव्हा त्या अभिक्रियेला समावेशन अभिक्रिया म्हणतात. कार्बन कार्बन बहुबंध हा क्रियात्मक गट असलेली असंपृक्त संयुगे समावेशन अभिक्रिया देतात व तयार होणारे उत्पादित हे संपृक्त संयुग असते. असंपृक्त संयुगाची आयोडीन किंवा ब्रोमिन बरोबरील समावेशन अभिक्रिया कक्ष तापमानाला व तात्काळ होते. शिवाय अभिक्रियेमुळे होणारा रंगबदल डोळ्यांना जाणवू शकतो. त्यामुळे ही अभिक्रिया कार्बनी संयुगांमध्ये बहुबंध असल्याचे ओळखण्यासाठी परीक्षा म्हणून वापरतात. वरील कृतीत तेल व आयोडीन यांच्यातील अभिक्रियेत आयोडीनचा रंग नाहीसा होतो, मात्र वनस्पती तुपाबरोबर रंगबदल दिसत नाही. यावरून तुम्ही काय अनुमान काढाल? कोणत्या पदार्थांमध्ये बहुबंध आहे? आता वरील अभिक्रियेत तेल व आयोडीन यांच्यातील अभिक्रियेत रंगबदल दिसत नाही याचाच अर्थ इथे समावेशन अभिक्रिया झाली आणि वनस्पती तूप हे संपृक्त आहे, त्यात कार्बन कार्बन बहुबंध नसतात, म्हणून वनस्पती तुपाबरोबर रंगबदल दिसत नाही. आता इथे हे नऊ पॉईंट बावीस मेदाम्ले हा जो तक्ता आहे, ह्या तक्त्यामध्ये ही जी उत्तरं आपण लिहिलेली आहेत तर हे उत्तर आहे जो पुढच्या पानावर प्रश्न आहे पान क्रमांक एकशे सव्वीसवर, जरा डोके चालवा, तर ह्या प्रश्नाचं उत्तर त्या तक्त्यामध्ये नऊ पॉईंट बावीसमध्ये दिलेलं आहे. आता असंपृक्त संयुगाची समावेशन अभिक्रिया हायड्रोजन बरोबर सुद्धा होते व हायड्रोजनच्या समावेशनाने संपृक्त संयुग तयार होते. मात्र या अभिक्रियेसाठी प्लॅटिनम किंवा निकेलसारखा उत्प्रेरक वापरणे आवश्यक असते. आपण आधीच पाहिले की उत्प्रेरक म्हणजे असा पदार्थ की ज्याच्यामुळे एखाद्या अभिक्रियेला कोणताही धक्का लागत धक्का न लागता तिचा दर वाढतो. या अभिक्रियेच्या उपयोगाने वनस्पतिजन्य तेलांचे निकेल उत्प्रेरकाच्या उपस्थितीत हायड्रोजनीभवन करतात. आयोडीन वापरून केलेल्या वरील कृतीमध्ये तुम्ही पाहिले की आयोडीन परीक्षा तेलाच्या रेणूंमध्ये बहुबंध, विशेषतः दुहेरी बंध असल्याचे दर्शविते, तर वनस्पती तूप संपृक्त असल्याचे दर्शविते. वनस्पती तेलाच्या रेणूंमध्ये लांब व असंपृक्त कार्बन शृंखला असतात. हायड्रोजनीभवनामुळे त्यांचे रूपांतर संपृक्त शृंखलांमध्ये होते व त्यामुळे वनस्पती तूप तयार होते. दुहेरी बंधांना युक्त असंपृक्त मेद हे आरोग्यकारक असतात, तर मे संपृक्त मेद हे आयु आरोग्यास घातक असतात. प्रतियोजन अभिक्रिया. सी एच व सी सी हे एकेरी बंध खूप प्रबळ असल्याने संपृक्त हायड्रोकार्बन अभिक्रियाशील नसतात व त्यामुळे बहुतेक अभिकर्षितांच्या सानिध्यात ते उदासीन असतात. मात्र सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात संपृक्त हायड्रोकार्बनची क्लोरीनबरोबर जलद अभिक्रिया होते. या अभिक्रियेत एक एक करून संपृक्त हायड्रोकार्बनमधील सर्व हायड्रोजन अणूंची जागा क्लोरीन अणू घेतात. जेव्हा अभिक्रियाकारकांमधील एका प्रकारच्या अणूची अणुगटाची जागा दुसऱ्या प्रकारचा अणू अणुगट घेतो, तेव्हा त्या अभिक्रियेला प्रतियोजन अभिक्रिया म्हणतात. मिथेन क्लोरिनीभवन या प्रतियोजन अभिक्रियेने चार उत्पादिते मिळतात. ती इथे आपल्याला बघा, ही जी अभिक्रिया आहे ही कशा पद्धतीने सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत जलद गतीने घडते आणि आपल्याला methyl chloride, methylene chloride, chloroform व कार्बन टेट्राक्लोराईड त्यापासून मिळतं. त्या अल्केनच्या उच्च समजातकांपासून क्लोरिनीभवन अभिक्रियेत आणखी मोठ्या संख्येने उत्पादिते तयार होतात. जरा डोके चालवा. प्रोपेनच्या क्लोरिनीभवन या प्रतियोजन अभिक्रियेत एक क्लोरीन अणू असलेली दोन समघटक उत्पादिते मिळतात. त्यांची रचनासूत्रे लिहून त्यांना I U P A C नावे द्या. आता सी एच थ्री अधिक सी एच टू अधिक आणि डॅश सी एच थ्री, याचं आपल्याला काय मिळतं? C H three C H two C H two अधिक सी एच थ्री क्लोरीन, एकेरी बंध क्लोरीन, हा पुन्हा सी एच आणि डॅश सी एच थ्री आणि हा एकेरी बंध क्लोरी क्लोरीन. इथे हे काय आहे? प्रोपेन आहे. आणि त्याची I U P S C ही रचनासूत्र आपण लिहिलेली आहेत. ही रचनासूत्र इथे घेतलीत आणि त्याची नावं लिहिली आहेत. C H three C H two C H two C L chloropropane, C H three C H एकेरी बंध C H C L three chloropropane.